आमदार गोपीचंद पडळकर यांनी सतरा जून रोजी ख्रिश्चन समुदायाच्या धर्मगुरूंबद्दल आक्षेपार्ह आणि समाजात तेढ निर्माण करणारे विधान केल्याच्या निषेधार्थ चंद्रपूर जिल्हा पास्टर्स असोसिएशनतर्फे आज गुरुवारी चंद्रपूर शहरात भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला जयंत जयंतटॉकीजवळील सेंट आंद्रिया चर्चपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला मोर्चानंतर मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले या मोर्चात मोठ्या संख्येने ख्रिश्चन नागरिक सहभागी झाले होते पडळकर यांच्या विधानामुळे समाजाच्या भावना दुखावल्याने त्यांच्या आमदारकीवर कारवाई आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे उद्देश आहे की आमदार गोपीचंद पडळकरने ख्रिस्ती समाजाच्या विरुद्ध जे शब्द बोलले आणि विष करून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे बांधण्याची धमकी आणि सुपारी त्यांनी दिलेली आहे आणि एक सवाजिक पदावर असलेल्या अशा व्यक्तीने असे व्यक्त न करावे आणि त्यांनी ख्रिस्ती समाजाची माफी मागावी आणि आपले शब्द मागे राहावे आणि सरकारने ख्रिस्ती धर्मगुरूंना आणि ख्रिस्ती मंडळांना चर्चेसला संरक्षण द्यावं आणि जो संविधानानुसार आम्हाला जो स्वतंत्रता मिळाली की आम्ही आमचा धर्मप्रसार करू शकू किंवा आमची प्रार्थना आराधना करू शकू त्याबद्दल सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि त्यासाठी आम्ही हा मोर्चा संतांत या चर्चमधून चंद्रपूरमधून काढण्यात आलेला आहे आणि आमची ही विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांची आमदारकी समाप्त करावी जेणेकरून अशा दुसऱ्या लोकांनी जे दुसऱ्या धर्माबद्दल अपशक्त बोलतात त्या लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी हो भी। संविधानिक देतावी सरकारची भीती निर्माण व्हावी हो भी। यासाठी हा मोर्चा आम्ही काढत आहे सांगलीच्या जाट मतदार संघातील आमदार श्री गोपीचंद परडकर यांनी ख्रिस्ती समाजावर आणि फाश्टल लोकांवर जी धमकी दिली आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो प्रचार करणारा पाश्चला ठाक शिवसेनेची ही भाषा ही अतिशय चुकीची संविधानाच्या विरोधाची आणि समाजात भांडणं लावणारी आहे आमचा धर्म आम्हाला प्रेम शांती आणि सेवा शिकवतो म्हणूनच आम्ही संयमाने आणि कायद्याच्या चौकटीत राहून ही लढाई हो, लढत आहोत आणि न्यायाची मागणी करत आहोत मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेल्या संविधानानुसार परडकर यांचे वक्तव्य चुकीचे आहे कलम चौदा एकवीस आणि पंचवीस ते अठ्ठावीस त्याच्यात लिहिलं आहे की धर्माच्या नावाने अपशब्द बोलणं सर्वांना समान वागणूक मिळणं भयमोक्त्याचा अधिकार या कलमींचा आणि त्यामुळे आय पी सी वन फिफ्टी थ्री टू नाईन्टी फाईव्ह टू नाईन्टी एट आणि फायव्ह झिरो फाईव्ह च्या अंतर्गत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि निवडणूक कायद्यानुसार त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी ही आम्ही मागणी करू धन्यवाद